देऊ का बे झुमर पोतं देऊ का म्हणलं वरतो?
हो दे ना आता पोतो, आता आमंत्रण देऊ बा तुला पोतो द्यासाठी, दे मला दे. हा दे रे जबरू.
बरोबर घेतो म्हणलं झुमर मुंगफल्लीचं पोतं. तुला जर मुंगफल्लीचं पोतं जर वरतून सोडलं का तुझ्या हातातून म्हणजे मग मायावाला काही खरंच नाही. मी या मुंगफल्लीच्या पोत्याच्या खालीच दबतो म्हणलं तर बरोबर सोडजो नको बा.
आम्ही नाही का जबऱ्या शंभर म्हणलं मग मल्लीची पोती टाकता लागता गाडीमध्ये तेव्हा नाही सोडला म्हणलं पोतो, आणि आता काय म्हणलं हे शेवटचा पोतो सोडी का मी? हा नाही सोडत नाही सोडत, दे म्हणलं वरतं.
हा ठीक आहे घे म्हटलं बरोबर पाहिजो घे घे.
मी काम तो देवलाल भाऊ, अं, तू एक काम करजो, जे आपले संत्र्याचे झाडं आहे की नाही तेले म्हणलं ते शेणखत टाकून देजो म्हणलं पुऱ्या झाडाईले. ते म्हशीचं शेणखत आणलाय म्हणलं मी वावरात ते चार पाच ट्रॅक्टर, त्याच्यानं म्हणलं दोन तीन रोजदार सांगून देऊ आणि तू एक हा सगळे म्हणलं मिळून ते शेणखत टाकून देजा म्हणलं त्या संत्रा झाडाले. ठीक आहे ना सरपंच साहेब, तर आजच्या दिवस नाही जात म्हणलं, आज मला थोडंसं म्हणलं अर्जंट काम आहे, तर उद्यापासून गेलं चालेल ना? हो चालते म्हटलं देवलाल भाऊ, आज तू हे म्हणलं जे अर्जंट काम आहे ते करून टाक न उद्यापासून म्हणलं ते संत्रा झाडाले शेणखत अं, टाकणं म्हणलं चालू करून टाक. आज दोन तीन रोजदार फोन घेऊ आपण न बस अं, चौघा जणांना होऊनच जाते आपले दोन दिवसात शेणखत टाकून. ठीक आहे सरपंच साहेब, ठीक आहे. बोल का शांताराम भाऊ, बोल म्हटलं कसं काय येणं केलं भाऊ माझ्या घराकडे, बोल बोल. अहो सरपंच साहेब काही लक्षात आहे का नाही आहे म्हणलं तुमच्या? काय का शांताराम भाऊ काय लक्षात आहे का नाही म्हणून राहिलाय तू? अहो सरपंच साहेब तुम्ही परवाच्या दिवशी का म्हणे मले हा बुधवारच्या मार्केटले हा मुंगफलीचे पोते म्हणे विकायला घेऊन जाऊ म्हणे आपण, पन्नास तुझेवाले आणि पन्नास मायावाले, मग ज- चालायचं नाही का बुधवारच्या मार्केटले मुंगफलीचे पोते घेऊन? अरे हो का शांताराम भाऊ, तुला म्हटलं होतं मी ना परवाच्या दिवशी का पन्नास तुझेवाले मुंगफलीचे पोते ना पन्नास मायावाले मुंगफलीचे पोते घेऊन जाऊ बा बुधवारच्या मार्केटले. न, ठीक आहे ना ठीक आहे ना, हा, घेऊन जाऊ घेऊन जाऊ. हा आज म्हणलं ते गाडी भरून घेऊ न उद्या म्हणलं सकाळीच म्हणलं आपण ते अ, बुधवारच्या मार्केटला पोहोचूनच जाते गाडी नागपूरले. अहो पण सरपंच साहेब तुम्ही तर असे म्हणून राहिले ना का उद्या बा संत्र्याच्या झाडाला ते शेणखत टाकायचं म्हणून, हा मग कसं तुम्ही तर ते मुंगफलीचे पोते घेऊन चालले आहे ना मार्केटमध्ये, हा मग कसं म्हणलं? देवलाल भाऊ आता उद्याचे दिवस रोज दे म्हणलं शेणखत टाकणं त्या संत्रा झाडाले, उद्याचे दिवस म्हणलं ते मुंगफली घेऊन जाऊ दे म्हणलं आम्हाला दोघाले, हा त्याच्यानंतर म्हणलं तिकडून मुंगफली विकून येतो आणि त्याच्यानंतर म्हणलं टाकत बसू म्हणलं ते शेणखत त्या संत्रा झाडाले. म्हणजे संत्रा झाडाले म्हणलं शेणखत टाकू राहिले होते तुम्ही उद्या? हो शांताराम भाऊ, आता उन्हाळ्यात काही म्हणले ते संत्रा झाडाले म्हणलं शेणखत टाकणं काही झालं नाही, हा तर आता म्हणलं ते पाण्याची सुरुवात झालीच आहे, अजून म्हणलं जास्त काही पाणी आला नाही, म्हणून म्हणतो ते शेणखत टाकून देतो म्हणलं त्या जा- संत्रा झाडाच्या बुडाशीन, म्हणजे कसा चांगला पाणी आला तर मुरून जाते म्हणलं त्या मुळ्याला भेटून जाते म्हणलं संत्रा झाडाच्या, म्हणून टाकून देतो म्हणलं उद्यापासून. तर आता तू म्हणून राहिला का बुवा आता ब- मुंगफली न्यायची आहे बुवा मार्केटमध्ये, तर ठीक आहे आता हे अर्जंट आहे ना. हो सरपंच साहेब एक दिवस म्हणलं ते संत्रा झाडाले शेणखत लेट टाकू आपण, पण कसं आहे मुंगफलीचे पोते अर्जंट आहे म्हणलं नेणं, मग ते घरी म्हणलं अं, पाण्या पावसानं म्हणलं अजून कसं पाणी वाणी लागलं त्या शे- मुंगफलीच्या पोतेले, तर कसं आहे म्हणलं बुरशी लागून जाईल ना त्या शेंगाईले, म्हणून म्हणतो घेऊन जाऊ म्हणलं उद्या. ठीक आहे शांताराम भाऊ, तर गाडी सांगा लागेल ना, हा ते मुंगफल्लीचे पोते न्यायचे आपल्याला, तर गाडी सांगा लागेल ना त्यासाठी, मग गाडी आता कसं?
चला ना मग लवकर आता गाडीला किक मारा न चला म्हणलं तालुक्यामध्ये जे गाडी भेटेल म्हणलं आपल्याला हा टायमावर ते आणून घेऊ म्हणलं हा मुंगफलीचे पोते भराले. ठीक आहे ठीक आहे. तर त्याच्यासाठी म्हणलं मुंगफलीचे पोते भरासाठी रोजदार बी लागेल ना आपल्याला. हा गाडी आणल्यानं थोडी होणार आहे, रोजदारही पाहिजे ना. हो सरपंच साहेब, आपल्यासाठी म्हणलं रोजदार काही कमी आहे का? हा काय गोष्ट करता, रोजदार तर आपल्याला टायमावर भेटते, तुम्ही त्या रोजदाराची टेन्शन घेऊ नका. शांताराम भाऊ पहिलंच म्हणलं कामाचे दिवस आले, टायमावर रोजदार काही भेटत नाही आपल्या गावामध्ये. हा मग आपण गाडी आणून घ्यावं म्हटलं ते मुंगफल्लीचे पोते भराले न टायमावर म्हणलं रोजदार भेटावं नाही, म्हणून म्हणतो आताच म्हणलं रोजदाराची सोय लावावं लागते आपल्याला, ते टायमावर नाही जमत. ठीक आहे ना मग सरपंच साहेब, आहे ना म्हणलं आपल्याकडे पोट्टे आहे ना, एक जबरू आहे, झुम्मर आहे ना मारुती आहे. हा तुम्ही एक काम करा, जबरेला फोन लावा ना त्याला सांगा क मारुती ना झुम्मर ना तू हा इकडे ये म्हणा माझ्या घराकडे, हा बोलून द्या त्याले. ठीक आहे शांताराम भाऊ, ते तिघा पोट्टेले इकडेच बोलून घेतो माझ्या घराकडे. ठीक आहे ठीक आहे, फोन लावतो मी आता, थांब. अबे कुठं आहे बे का जबरे?
सरपंच साहेब आहे म्हणलं बसलो आहे म्हणलं या चौकामध्ये. सांगा कोणतं काम होतं?
कोण कोण आहे म्हणलं चौकामध्ये? हा मारुती न झुम्मर आहे का म्हणलं तुझ्यासोबत?
हो सरपंच साहेब मारुती आहे झुम्मर आहे. काम कोणतं आहे सांगा ना. हा? कोणतं काम आहे?
ते काम म्हणलं नंतर सांगतो, तू एक काम कर, मारुतीले ना झुम्मरले घेऊन म्हणलं हा तिघे जण माझ्या घरी या बरं लवकर म्हणलं, दोन मिनिटात हा या लवकर.
ठीक आहे सरपंच साहेब, बस दोन मिनिटात पोहोचतो म्हणलं आम्ही तिघ जण. हा येतो येतो, ठेवा मला फोन.
का म्हणते हो सरपंच साहेब? हा येऊ राहिला का जबरू? हो म्हटलं शांताराम भाऊ, बस आता दोन मिनिटं पोहोचूच राहिले पोट्टे. हा झुम्मर मारुती ना जबऱ्या, बस आता दोन मिनिटं झाली सोय ती.
हा बोला म्हणलं सरपंच साहेब, कोणतं काम होतं? तिघाले बोलवलं आम्हाला, सांगा सांगा लवकर.
मी काय म्हणतो जबरू, तुम्ही तिघं म्हणलं हा आता आम्ही म्हणलं मुंगफल्लीची ते उद्याच्या मार्केटमध्ये पोती निवडवलं आहे ते एका गाडीमध्ये भरून, तर मुंगफल्लीचे पोते आमचे शंभर आहे, पन्नास शांताराम भाऊचे आणि पन्नास मायवाले, तर टाकून देजा म्हणलं गाडीमध्ये. ठीक आहे ना?
ठीक आहे ना सरपंच साहेब, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही, टाकून देईन म्हणलं पोती गाडीमध्ये. पण आम्ही तिघच जण आहे, आम्हाला एक जण अजून सोबती पाहिजे. दोघं जण गाडीवर पोती घ्यायसाठी आणि दोघं जण म्हणलं पोती आणण्यासाठी. हा एक जण सोबती पाहिजे.
ठीक आहे जबऱ्या, एक म्हणलं चौथा सोबती तुमच्यासाठी देवलाल भाऊ आहे म्हटलं, जमन ना?
हो जमते म्हटलं, जमते जमते.
जबरो शांताराम भाऊ न मी चाललो म्हणलं आता तालुक्यामध्ये गाडी आणाले. हा न तुम्ही म्हणलं त्या चौकामध्ये आहे का नाही आपल्या गावाचा चौक, तिथं म्हणलं तयार राहा, तिथं म्हणलं गाडी टच होती म्हणलं पंधरा मिनिटात. तर आता माझ्या घराकडे गाडी जात नाही ना शांताराम भाऊच्या घराकडे गाडी जात नाही, तर तुम्हाला म्हणलं तिथून म्हणलं ते पोते आणा लागेल म्हणलं गाडीमध्ये, चालन ना?
अरे बापरे, काय गोष्ट करता म्हणलं सरपंच साहेब. मग आय बाबा की लय दूर आहे ना ते तुमचं घर बी ना शांताराम काकाचं घर लय दूर आहे ना, तेवढ्या दुरून म्हणलं ते मुंगफल्लीचे पोते डुवारा लागन का त्या गाडीमध्ये? जमत नाही बुवा तेवढं, लय दूर आहे ते.
अबे ले का जबरे, किती दूर आहे बे, दहा किलोमीटर आहे का म्हणलं माझ्या घर ना शांताराम भाऊचं घर. मग बी असा बोलू राहिलाय तू का दिल्लीवरून पोते आणू राहिला तू त्या गाडीमध्ये टाकाले. मग आले का शंभर शंभर रुपये जास्त काय झाले का, चालन ना?
हा ठीक आहे ठीक आहे, शंभर शंभर जास्त ना. हा ठीक आहे, चालते चालते. हा आणा म्हणलं तुम्ही गाडी, आम्ही थांबतो म्हणलं चौकामध्ये.
हा ठीक आहे, जा म्हणलं चौकामध्ये म्हणलं त्या झाडाखाली बसून राहा आरामशीर. हा आम्ही आणतो म्हणलं गाडी. हा जा जा जा.
चालतं मग शांताराम भाऊ. हा कसं आहे म्हणलं पाण्या पावसाचं लवकर म्हणलं गाडी आणून घेऊ. हा थोडंसं म्हणलं गाडीमध्ये पेट्रोल आहे का नाही आहे, नाही तर म्हणलं पेट्रोल पंपावर आपल्याला ते पेट्रोल टाकायला लागेल ना, थोडंसं टाईमच होईना, म्हणून म्हणतो लवकर निघून जाऊ म्हणलं तालुक्यामध्ये आणि गाडी आणून घेऊ म्हणलं ते पोते भरासाठी. हा चालतं काय? हो चालायचं नाही तर का थांबायचं थोडी आहे. चला चला लवकर पाण्या पावसाचं लवकर म्हणलं गाडी आणून घेऊ. हा चला लवकर. Ton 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 टा ton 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 टा टारे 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 टन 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 टा टारे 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 टन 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 टा. अबे लेका राम्या काय करू राहिला म्हणलं तू? हा अजून म्हणलं ट्रक पुसून नाही झाला लेका. हा माय बी मस्त गाणे म्हणून राहिला का तू? हा तुला काय गाणे म्हणासाठी पाठवला का इथं ट्रक पुसासाठी पाठवला आहे? हा होय काय? अरे भाऊ या ट्रकची म्हणलं मालक कोण आहे? मायवाले ट्रक होय म्हणलं बाबाजी, मीच होय म्हणलं मालक या ट्रकचा. बोला बोला. तुम्ही होय का म्हणलं भाऊ ट्रकचे मालक? तर आम्हाला म्हणलं ट्रक पाहिजे होता भाऊ, ते मुंगफल्लीचे म्हणलं ते पोते न्यायचे म्हणलं मार्केटमध्ये उद्या. तर आज म्हणलं गाडी भरून घेतो आणि उद्याच्या सकाळच्या मार्केटमधले म्हणलं ते मुंगफल्लीचे पोते पोचून जाते. तर आहे का म्हणलं गाडी खाली? हो बाबाजी गाडी खालीच आहे ना आपली. हा केव्हा पाहिजे म्हणलं तुम्हाला? आजच पाहिजे का गाडी? हो म्हटलं भाऊ आजच पाहिजे म्हणलं गाडी. तर असं तर आजच म्हणलं पाठवता का सांगा लवकर. हा म्हणजे तीन आता वाजले आहे, साडेतीन वाजेपर्यंत गाडी टच झाला पाहिजे आपल्या गावामध्ये. तिथून म्हणलं दोन अडीच घंटे आपल्याला ते पोते होते भरायला लागते मुंगफल्लीचे, न दोन घंटे म्हणलं नागपूरला जायले. तर पाठवता सांगा आता. ठीक आहे बाबाजी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आजच गाडी भेटते म्हणलं तुम्हाला ना, आताच पाठवतो म्हणलं गाडी. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका. हो ठीक आहे टेन्शन घेत नाही, पण कसं आहे म्हणलं नागपूरचं भाडं सांगून द्या ना तुम्ही. शंभर पोते आहे म्हणलं मुंगफलीचे, तर भाडंही सांगून द्या ना तुम्ही. क्लिअर क्लिअर बोललं ते का माझं? हो म्हटलं शांताराम भाऊ क्लिअर बोलून घेतलं टायमावर ते कामाचं. त्याच्यानंतर म्हणलं वादविवाद पाहिजे नाही, कमी नाही एवढे सांगितले होते मग एवढेच पाहिजे. आताच बोलून घ्या भाड्याचं काय आहे तर सांगा भाऊ. शंभर पोते आहे म्हणलं ते मुंगफलीचे, तर नागपूरपर्यंत म्हणलं न्यासाठी भाडं किती आहे आपलं सांगा सांगा क्लिअर बोला. हो म्हटलं बाबाजी क्लिअर बोलून घेतलं ते कामाचं राहते भाऊ. हा बरोबर बोलले तुम्ही. तर आपलं कसं आहे टेम्पोचं भाडं म्हणलं अडीच हजार रुपये आहे, तर आता आपलं दस चक्का म्हणलं दस चक्का, तर त्याचं भाडं म्हणलं आपलं साडेचार हजार रुपये लागन. साडेचार हजार रुपये नागपूरपर्यंत. अरे बापरे साडेचार हजार का भाऊ? हा जास्त झाले ना म्हणलं, हा कमी करा ना बाबाजी. भाजीपाला थोडी होय कमी करणार आहे. हा भाडं होय म्हणलं भाडं. हा कसं आहे म्हणलं डिझेल लागते ना, हा डिझेल बी खूप लागते, मेहनत आहे म्हणलं, ड्रायव्हर आहे न कसं म्हणलं गाडीची घिसई आहे लय आहे म्हणलं, सर्व्हिसिंग आहे म्हणलं, हा लय लागते ना. हा साडेचार हजार रुपये तुम्हाला पाचशे रुपये कमी सांगितले, पाच हजार सांगायला पाहिजे होते, तरी तुम्हाला म्हणलं पाचशे कमी सांगितले, बरोबर आहे म्हणलं. ठीक आहे ठीक आहे. तर आता घेऊन जाऊ का म्हणलं गाडी मग? हो घेऊन जा म्हणलं बाबाजी. गाडीमध्ये चालले का तुम्ही? का म्हणलं तुम्ही ना बाईक आणली आहे, गाडी आणली आहे तुम्ही ना टू व्हीलर? नाही आम्ही ना तर आणली आहे मला फटफटी, ते गाडी मला टू व्हीलर आहे ते का फटफटी, ते आणली आहे आम्ही ना. पण आता तुम्ही जर पाठवत असाल गाडी तर तुमच्या त्या ट्रकच्या मागा मागं म्हणलं आम्ही गाडी आणतो. हा पाठवता का आताच? मी काय म्हणतो राम्या, तो दुसरा नंबर ट्रक आहे का नाही आपला, हा तो चांगला म्हणलं पुसपास करून ठेवला आहे, तोच घेऊन जा म्हणलं या भाऊजीच्या घरी. न मुंगफल्लीचे पोते भरून म्हणलं उद्या त्या मार्केटमध्ये नागपूरला घेऊन जा. ठीक आहे?
पण मला हे ट्रक पुसत आहे म्हणलं माया ट्रक पुसून घेतो म्हणलं त्याच्यानंतर घेऊन जातो म्हणलं गाडी पहिले ट्रक पुसून घेतो. अबे का राम्या ते ट्रक पुसणं काही अर्जंट आहे नाही त्या बाबाजीचे म्हणलं लवकरात लवकर म्हणलं ते पोते होते भर ना नागपूरला घेऊन जा ते ट्रक म्हणलं मी दुसऱ्या ड्रायव्हरच्या अजून पुसून घेईन हा जा म्हणलं तू ते दुसरा नंबर ट्रक घेऊन जा. हा, ठीक आहे मालक जातो म्हणलं. बाबाजी झालं म्हणलं तयार आता जा म्हणलं तुम्ही गाडी घेऊन या ट्रकच्या मागं ठीक आहे ना? हो जातो म्हणलं. चला भाऊ ड्रायव्हर भाऊ घ्या बोला आपला ट्रक चालू करा म्हणलं चला लवकर चला चला.
आम्ही का मारत्या काय करू राहिला बे तू?
अबे ले काय झुम्मर तुला दिसत नाही का म्हटलं मी काय करू राहिलो आहे तर? हा मुंगफलीचं ते पोतं टाकू राहिला म्हणलं ट्रक मध्ये.
आम्ही का मारत्या एक मुंगफल्लीचं पोतं टाकाले तुले पाच मिनिट लागू राहिले का बे? लवकर लवकर घे ना.
अबे ले काय झुम्मर माणूस आहे म्हणलं मी मशीन नाही. जेवढं मान चढून होते मला ते मुंगफलीचे पोते त्या ट्रक मध्ये तेवढे चढवले. तू कर म्हणलं आता बाकीचं काम.
आम्ही का मारत्या लवकर लवकर झाले माझ्या भरून. हा हा घे ना मला लवकर.
अबे त्याला काय झुम्मर मामी हे गाडी भरताच भरते भरताच भरते भरूनच नाही राहिली गाडी. अजून किती मुंगफल्लीचे पोते राहिले आहे भरायचे तर माहीतच नाही. सरपंच साहेबाचे ते मुंगफल्लीचे पोते अं, शांताराम काकाचे मुंगफल्लीचे पोते अजून झालेच नाही का आणून? अबे झालेच नाही का जबऱ्या? हा मुंगफल्लीचे पोते झालेच नाही का म्हणलं अजून? हा इकडे गाडी भरून गेली म्हणलं फुल आता मुंगफल्लीचे पोते मावत नाही म्हणलं या गाडीमध्ये. झाले म्हणलं मारुती बस दोनच पोते राहिले होते शेवटचे बस आता हे टाकून द्या म्हणलं गाडीमध्ये बस झालं म्हणलं आपलं काम.
अबे काय झाले झाले करू राहिला का जबऱ्या? पाय इथं म्हणलं दीडशे पोते मुंगफल्लीचे टाकून दिले म्हणलं गाडीमध्ये तरी म्हणलं खतम नाही झाले अजून मुंगफल्लीचे पोते. हा किती काय बे अजून खरोखर सांग.
अबे ले काय झुम्मर मी खरोखर सांगू राहिलो बुवा तुले. हा शेवटचे मुंगफलीचे दोन पोते राहिले आहे एक देवलाल काकापाशी एक मायापाशी बस हे आपले शेवटचे प- पोते टाकले म्हणलं गाडीमध्ये का आपलं काम खतम. अबे ले काय झुम्मर आता काय बोलू राहिला बे टाइमपास करतो त्या बोलण्यात. हा घे ना म्हणलं आता शेवटचे पोते राहिले आणि ते मुंगफलीचे दोन घेऊन घे ना म्हणलं आता गाडीवर घे घे लवकर.
हा ठीक आहे मला जबरू दे मला पोतं दे.
देऊ का बे झुम्मर पोतं देऊ का म्हणलं वरतो?
हो दे ना आता पोतो आता आमंत्रण देऊ बा तुला पोतं द्यासाठी दे मला दे. हा दे रे जबरू.
बरोबर घेतो म्हणलं झुम्मर मुंगफल्लीचं पोतं. तुला जर मुंगफल्लीचं पोतं जर वरतून सोडलं का तुझ्या हातातून म्हणजे मग मायावाला काही खरंच नाही. मी या मुंगफल्लीच्या पोत्याच्या खालीच दबतो म्हणलं तर बरोबर सोडजो नको बा.
आम्ही नाही का जबऱ्या शंभर म्हणलं मुंगफल्लीचे पोते टाकता टाकता गाडीमध्ये तेव्हा नाही सोडला म्हणलं पोतं आणि आता काय म्हणलं शेवटचा पोतं सोडी का मी? हा नाही सोडत नाही सोडत दे म्हणलं वरतं.
हा ठीक आहे घे म्हटलं बरोबर पाहिजे घे घे.
हा झाले का मला जबरू पोते झाले ना?
झाले म्हणलं झुमर दोनच होते म्हणलं हे पोते झाले झाले आता.
अबे लेको पोट्टे हो लेका झबऱ्या झुम्मर माया बिन मायावाला पोतो आहे ना म्हणलं माया पाठीवर हे नाही घेत का म्हणलं वरतं? हा मी का माया पाठीवरच ठेवू म्हणलं हे पोतं उतर बेले का झबऱ्या.
का झालं म्हणलं देवलाल काका का झालं?
अबे लेका झबऱ्या मस्त हुशार आहे बे तू तर स्वतःच्या पाठीवरचं पोतं भारी लागे म्हणून हा झुम्मरच्या हाती देऊन दिलं गाडीवर ना माया पाठीवरचं पोतं म्हणलं तसंच राहू देतं का मला ठेवा लागेल का म्हणलं गाडीवर?
देवलाल काका मुंगफलीचं पोतं ठेवून दे म्हणलं तू खाली, मी चढवतो म्हणलं ते गाडीवर मुंगफलीचं पोतं. हा तू त्याची काही टेन्शन घेऊ नको. तू एक काम कर, शांताराम काकाच्या घरी जा, शांताराम काकाले ना सरपंच साहेबाला सांगजो की ते मुंगफलीची गाडी म्हणा पॅक झाली म्हणा, लोड झाली म्हणा शंभर पोत्यानं, हा लवकर या म्हणा, हा बोलवलं आहे म्हणा.
हा ठीक आहे जबरू, अं, ठेवून देऊ का म्हणलं हे पोतं खाली ठेवून देऊ का?
हा ठेवून दे ठेवून दे, मी चढवतो म्हणलं ते गाडीवर पोतं. तू जा म्हणलं शांताराम काकाच्या इथं बोलून आण म्हणलं त्या सरपंच साहेबाला आणि शांताराम काकाले. हा जा जा लवकर,
हा ठीक आहे.
जा लवकर, शांताराम काकाले ना सरपंच साहेबाले लवकर बोलून आण, जा बरं. आले का हो ड्रायव्हर साहेब? झाले म्हणलं गाडी भरून.
अरे भाऊ गाडी भरून नाही झाली म्हणलं अजून, गाडी भरायची आहे ना.
अहो ड्रायव्हर भाऊ काय म्हणलं तुम्ही चष्मा घालून घेतलाय ना गाडीला म्हणलं बरोबर पाहून नाही राहिले, पहा ना म्हणलं बरोबर शंभर पोते भरले ना म्हणलं मुंगफलीची गाडीमध्ये, वरतही गेली म्हणलं गाडी तरी. हा तुम्ही म्हणून राहिले बा गाडी भरली नाही अजून.
अरे भाऊ काय भावा तुम्ही हा गाडी भरायची सांगितली आहे तुम्हाला, वर रोड करायची नाही सांगितले भावा गाडी. हा गाडीच्या वरतही टाकून दिले भावा तुम्ही ना ते मुंगफलीचे पोते. हा एवढी म्हणलं भरली कायले, हा कमी म्हणलं तिच्यात म्हणलं वीस पोते म्हणलं कमी टाकायला पाहिजे होते ना. हा, लय झाली ना ते भरून, एक साईड दबून गेली म्हणलं गाडी. हे पहा बरं एक साईड झुकली ना गाडी.
अहो ड्रायव्हर भाऊ आमची काही गलती नाही म्हणलं याच्यात, आम्हाला काही म्हणू नका तुम्ही. आम्ही म्हणलं रोजदार माणसं आहे, हेल्पर माणसं, हा आम्हाला जेवढं सांगितलं तेवढं आम्ही नाही केलं. शंभर पोते प- मुंगफलीचे टाकून द्या म्हणे या गाडीमध्ये, आम्ही टाकून दिले. हा ज्या जे काही बोलायचं आहे तुम्हाला त्या मालकासोबत बोला म्हणलं तुम्ही, शांताराम भाऊ न ते म्हणलं सरपंच साहेब. हा ठीक आहे ना?
हा ठीक आहे म्हणलं भाऊ, आता तेले सांगा लागत नाही. शांताराम भाऊ ह्या पोटेले गाडी भरायला लावून दिली आहे आपण त्या मुंगफलीच्या पोतेनं, भरण ना म्हणलं हे गाडी बरोबर. सरपंच साहेब तुम्ही टेन्शन काय घेता हो? हा तो देवलाल भाऊ आहे म्हणलं तिथं शायना माणूस, अन एक झबरे आहे म्हणलं चांगला पोट्टा आहे ना, हा भरते म्हणलं ते, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. नाही नाही तशी गोष्ट नाही म्हणलं शांताराम भाऊ, कसं आहे म्हणलं पण अं, पोट्टे पोट्टे होय तर पोट्टे पोट्टे होय, माणसं होय तर माणसं होय. आता देवलाल भाऊचं काम म्हणलं लोपरच आहे ना, हा चाल चालावच काम आहे त्या देवलाल भाऊचं बी. माय बी त्या पोट्टेनं कशी बी पोते भरले असेल त्या अं, गाडीमध्ये ट्रकमध्ये, तर देवलाल भाऊही लागला असेल त्याच्याच मागं, तर म्हणून म्हणतो थोडंसं चक्कर मारून येऊन जाऊ. अ, थांबा ना आता सरपंच साहेब, शांतीने म्हणलं चहा मांडलाय, चहा पिऊन घेऊ म्हणलं गरम गरम, मग चालले जाऊ म्हणलं दोघंही सोबत. हा चहा पिऊन घ्या. अगं आपण शांताराम भाऊ अर्ध्या एका घंट्यापासून बसलाय म्हणलं, इथं चहाचा काही पताच नाही आहे तुझ्या घरी. शांताबाईले तुला आता आता अर्ध्या घंट्या पहिले सांगून ठेवलं आहे ना, अजून चहा आलाच तर नाही.
चला म्हणलं आणूच राहिले, थांबा थांबा आणूच राहिले.
अ कवा आणतो? हा अर्धा घंट्यापासून आणूच राहिली आहे का तू? आण लवकर.
हा घ्या म्हटलं चहा घ्या.
अहो शांती किती वेळ म्हटलं, अर्ध्या घंट्याच्या पहिले तुले सांगितलं होतं ना का आम्हाला लवकर जायचं आहे म्हणून, ते गाडी भरणं चालू आहे मुंगफलीच्या पोते ना तर. हा अर्ध्या घंट्यापासून चहा आता येऊ राहिलाय.
अहो बापा तुम्हाला काय हो माणसाले, हा बसून जाता म्हणलं सोफ्यावर न बस म्हणलं अं, हुकुमशाही करायचे काम करता तुम्ही. हा चहा आण, चहा आण. तुम्हाला माहिती आहे का किचन मध्ये काय झालं होतं तर?
काय झालं होतं किचनमध्ये? हा काय झालं होतं का?
हो गॅस हंडा खतम झाला, मग त्या काय मांडू म्हणलं. हा तो जुना पुराणा काळातला म्हणलं तो स्टोव होता, स्टोव त्याच्यावर मांडला म्हणलं याच्या गॅस हंड्यावर नाही होय.
हो शांती, एवढ्या लवकर म्हणलं गॅस हंडा कसा खतम झाला? मागच्या महिन्यात म्हणलं दहा तारखेला गॅस हंडा आणला, आजची अकरा तारीख, मग एका महिन्यात तुला गॅस हंडा खतम करून टाकला. काय करतो त्या गॅस हंड्यावर?
अहो बापा मला काय सांगू राहिले म्हणलं तुम्ही शानपण विचार करा बरं. मागच्या महिन्यामध्ये म्हणलं हा किती म्हणलं तुमच्या पार्ट्या झाल्या, मटन पार्टी, चिकन पार्टी, अंड्याची पार्टी, हा हे काय होय म्हणलं त्याच्या म्हणलं गॅस हंडा खतम झाला ना.
अरे बाबा देवलाल भाऊ इकडं कुठं? हा झाले का म्हणलं ते मुंगफलीचे पोते टाकून झाले का म्हणलं गाडीमध्ये झाले का सगळेच? बाबा शांताराम भाऊ तिकडे गाडी भरूनही गेली म्हटलं, तुम्ही मस्त इथं सोफ्यावर बसले आहे. तो ड्रायव्हर म्हणलं नोकरी करू आलाय, तो ड्रायव्हर म्हणते गाडी म्हणते एक साईड झुकली आहे म्हणते, जास्त लोड झाला म्हणते गाडीमध्ये, वीस पोते कमी टाकायला पाहिजे होते म्हणते, तो नोकरी करू आलाय. नोकरी करू आला ड्रायव्हर म्हणजे काहून? शांताराम भाऊ ड्रायव्हर म्हणते अस्सी मुंगफलीचे पोते कोण नाही टाकले म्हणते गाडीमध्ये, जास्त म्हणते गाडी ओव्हर लोड झाली म्हणते, म्हणजे वजन जास्त झाला म्हणते गाडीमध्ये, एक साईड झुकू राहिली म्हणते, ते कवाय पलटी होऊ शकते, म्हणून वीस पोते कमी टाकायला पाहिजे होते म्हणते गाडीमध्ये. देवलाल भाऊ त्या ड्रायव्हरला तुला असं सांगायला पाहिजे होतं, अरे कोणत्या बैलान तुले ड्रायव्हर बनवलं बा? तू या मालकासमोर शांताराम भाऊनं सरपंच साहेबांना असं सांगितलं बा का शंभर पोते मुंगफलीचे आहे, हा तर तुझ्या मालक बा हो म्हणे, तू काय सट सट करू राहिला जास्त, असं सांगायला पाहिजे होतं तुला. शांताराम भाऊ तुमचं काय झालं म्हणलं त्या मालकाचं, त्या ट्रकवाल्या अं, तुमचं काय बोलणं झालं तर मला काय माहीत. हा तो ड्रायव्हर काय ऐकून नाही राहिला म्हणलं, नोकरी करू राहिला आहे तो, हा आम्हाला शिवाय देऊ राहिला होता, तर त्याच्यापेक्षा म्हणलं तुम्ही दोघंही चला, तुम्ही बोलून घ्या त्या ड्रायव्हर सोबत. ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, चाल बरं चला म्हणलं सरपंच साहेब आता पाहू बरं त्या ड्रायव्हर काय म्हणून राहिला आणि काय नाही तर दाखवू बरं त्याले. हा हरणचा डाव चांगला, चला चला.
अहो बापा चहा नाही पेत का म्हटलं? हा थंडा उराला ना तुझ्या.
हो शांती, तो चहा जाऊ दे म्हणलं चुलीत आता, तो ड्रायव्हर नोकरी करू राहिला म्हणते, त्याला दाखवतो म्हणलं आता हरणचा डाव. हा हे तो चहा ब्या आम्ही पाहतो म्हणलं त्या मार्केटमध्ये, आता काय घरी वापस येत नाही, आता निघतो म्हणलं नागपूरले, ठीक आहे ना? आता तू काही टेन्शन घेऊ नको, वाट काही पाहिजे नको. आता उद्याच म्हणलं सकाळी म्हणलं बारा एक वाजेपर्यंत येतो म्हणलं मा- त्या मुंगफली विकून.
जेवण की नाही करत का म्हणलं? हा जेवण की करून जा ना म्हटलं, उपाशी जाता का?
अहो शांती, जेवण नाही केलं तर का हॉटेल आहे नाही म्हणलं नागपूरमध्ये? हा खातो म्हणलं आम्ही हॉटेलमध्ये. चला हो सरपंच साहेब, चला बरं दाखवू त्या ड्रायव्हरले, चला चला लवकर.